नमस्कार मंडळी, जून महिन्याच्या शेवटच्या काही दिवसांमध्ये 5 राशींना लाभ होणार आहे, कारण बुधादित्य त्रिग्रही धनयोग तयार होतोय. त्यामुळे 5 राशींना लक्ष्मी कृपेने भरभराहट, भरघोस यश असा भाग्योदयाचा काळ पाहायला मिळेल. कोणत्या आहेत त्या 5 राशी, कोणाची होणार आहे इच्छापूर्ती, चला जाणून घेऊयात. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मंडळी, जे काही ग्रहमान तयार होतंय आणि त्यामुळे तयार होणारा जो धनयोग आहे त्यामुळे काही राशींना लाभ होणार आहे. त्या 5 राशी कोणत्या आहेत हे तर आपण जाणून घेणारच आहोत. मिथुन राशीमध्ये गुरु, बुध आणि सूर्य या 3 ग्रहांचा एकत्र योग त्रिग्रही योग जुळून आलाय आणि सूर्य आणि बुध यांचा बुधादित्य राजयोगही जुळून आलाय. याचाच परिणाम सगळ्याच राशींवर चांगला वाईट होणार आहे, परंतु या 5 राशींवर त्याचा सकारात्मक परिणाम पाहायला मिळणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या 5 भाग्यशाली राशी. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा श्री स्वामी समर्थ. सगळ्यात पहिली भाग्यशाली रास आहे ती म्हणजे mesh rashi. मेष राशीसाठी जून महिन्याचा हा शेवटचा काळ सकारात्मक परिणाम देणारा ठरेल. विवाहितांसाठी आनंदाचा हा कालावधी असेल. तसेच दोघांमध्ये उत्तम समन्वय असल्याने नातं अधिक दृढ होईल. तसेच वैयक्तिक वस्तूंवर खूप खर्च कराल. आर्थिक गुंतवणूक करायची असेल दीर्घ मुदतीसाठी केल्यास फायदेशीर ठरू शकेल. तसेच शेअर बाजारात गुंतवणूक करायची असल्यास एखाद्या तज्ज्ञ व्यक्तींच्या मदतीने केल्यास ती फायद्याची नक्कीच ठरू शकेल. व्यापाऱ्यांना एखाद्या नवीन कामाची सुरुवात या काळात करता येईल. काही नवीन ओळखी मेष राशीच्या लोकांच्या या काळात होतील. त्यामुळे परदेशात संपर्क करून व्यवसाय परदेशात नेण्यास तुम्ही यशस्वी व्हाल. नोकरी करणाऱ्यांना अनुकूलता लाभेल. तसेच मनासारख्या नवीन नोकरीची ऑफरसुद्धा मिळू शकते. विद्यार्थ्यांना अध्ययनावर मात्र लक्ष केंद्रित करावं लागेल, अन्यथा समस्या वाढू शकतील. एखाद्या रमणीय ठिकाणी सहलीला जाण्याचे सुद्धा योग आहेत. आहारावर मात्र नियंत्रण राहू शकणार नाही आणि त्यामुळे आरोग्याच्या समस्या देखील होऊ शकतात. तिथे काळजी घेण्याची मात्र गरज आहे. त्यानंतर वळूयात वृषभ राशीकडे. वृषभ राशीच्या लोकांनी या काळात एखाद्या समस्येतून दिलासा मिळेल. कुटुंबियाचा सहवास लाभल्याने मन प्रसन्न राहील. एकमेकांना समजून घेतल्याने नात्यातील प्रेम वाढेल. एखादी मोठी आर्थिक गुंतवणूक करायची असेल तर त्यासाठी हा कालावधी अनुकूल म्हणावा लागेल. तसेच भविष्यात हीच गुंतवणूक मोठा लाभ मिळवून देऊ शकते.
व्यापारी नव्या योजनांसाठी पैसे खर्च करतील. कारकिर्दीत एखादा चांगला स्थानसुद्धा तुम्ही निर्माण करू शकाल. व्यावसायिकांना काही समस्यांना मात्र सामोरं जावं लागू शकतं. कामात प्रगती होईल अर्थात, पण काही समस्या येतील. प्राप्तीत वाढ करण्यावर लक्ष केंद्रित करावं. नोकरीत बदल करण्याची इच्छा असेल तर तुमची ती इच्छासुद्धा पूर्ण होऊ शकते. तसेच विद्यार्थ्यांनी आपल्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करावं, कारण काही तणावांचा प्रभाव तुमच्या परीक्षेवर होण्याची शक्यता असल्याने मन घट्ट करून वाटचाल करावी. त्यानंतर वळूयात कर्क राशीकडे. बुधादित्य त्रिग्रही योग कर्क राशीला मिश्र फलदायी असेल, कारण या काळामध्ये तुम्हाला काही सकारात्मक प्रभाव तुमच्यावरती पाहायला मिळेल, परंतु तसाच काही तुमच्या नकारात्मक प्रभाव देखील तुमच्यावर पाहायला मिळेल. तसेच या काळामध्ये तुम्हाला धनलाभाची देखील पूर्ण संभावना बनत आहे. या काळामध्ये तुम्ही तुमच्या नवीन बिझनेस सुरू करायचा विचार जर करत असाल तर हा काळ तुमच्यासाठी अधिक फायदेशीर राहणार आहे. परंतु या काळामध्ये तुम्ही तुमचा अनावश्यक खर्च टाळण्याची मात्र गरज आहे. त्याचबरोबर या काळामध्ये तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत आनंदाने वेळ घालवताना दिसाल. विवाहितांसाठी हा काळ खूपच चांगला राहणार आहे. त्याचबरोबर प्रेमसंबंधांसाठी देखील हा काळ अतिशय अनुकूल असणार आहे. त्यानंतर वळूया तूळ राशीकडे. तूळ राशीसाठी सुद्धा बुधादित्य त्रिग्रही योग अतिशय फायदेशीर ठरणार आहे. वर्षानुवर्ष तुमचे अडकलेले एखादे काम यशस्वीरित्या पूर्ण होताना दिसेल. तसेच या काळामध्ये तुमची एखादी मनासारखी इच्छा देखील पूर्ण होऊ शकते. त्याचबरोबर तुमच्या उत्पन्नाचे नवीन स्रोत तुम्हाला प्राप्त होतील, त्यामुळे तुमचे उत्पन्न वाढलेले दिसेल. त्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती सुधारलेली दिसेल. त्याचबरोबर या काळामध्ये तुमचा कल धार्मिक क्षेत्राकडे अधिक राहील, त्यामुळे तुम्ही एखाद्या धार्मिक स्थळाला देखील नक्कीच भेट देऊ शकता. त्यामुळे तुमच्या घरामध्ये आनंदाचे वातावरणही राहील. त्याचबरोबर तूळ राशीवाले बुधादित्य त्रिग्रही योग तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. तुमच्या करिअरमध्ये प्रगती झालेली तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर आहे धनुरास. धनुराशीवाले बुधादित्य त्रिग्रही योग तुम्हाला सुद्धा खूपच जास्त फायदेशीर ठरणार आहे, कारण या काळामध्ये सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला धनलाभाचे योग बनत आहेत. त्यामुळे तुमचा धनसंचय वाढणार आहे आणि तुमची आर्थिक परिस्थिती सुधारणार आहे. त्याचबरोबर हा काळ विद्यार्थ्यांसाठी देखील अनुकूलता घेऊन येतोय, कारण त्यांना त्यांच्या परीक्षेमध्ये यश मिळताना दिसेल. त्याचबरोबर या काळामध्ये तुम्हाला गुंतवणूक करायची असेल तर हा काळ अतिशय उपयुक्त म्हणावा लागेल, कारण या काळात तुम्ही गुंतवणूक केल्यास भविष्यामध्ये तुम्हाला त्याचे चांगले फायदे मिळताना दिसतील. त्याचबरोबर तुमचे पैसे कुठे अडकलेले असतील तर ते देखील या काळामध्ये यशस्वीरित्या मिळताना दिसतील. त्यामुळे तुमच्या कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण देखील राहील. या काळामध्ये तुम्हाला तुमच्या मित्रांचे आणि साथीदाराचे पूर्ण सहकार्य मिळताना दिसेल. तर मित्रांनो, या होत्या त्या राशी ज्यांना बुधादित्य त्रिग्रही योगाचा होणार आहे फायदाच फायदा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.